नमस्कार मित्रांनो, आज दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस आणि ही आपली कपाशीची लागवड बावीस जून दोन हजार चोवीसची आहे. म्हणजे एकंदरीत आज सव्वीस दिवस झालेले आहे आणि हाईटसुद्धा बरी आहे. तर आपलं निंदन चालू आहे, पहिलं निंदन चालू आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल तर मजूर आहे आपल्याकडे आणि ते निंदन चालू आहे. आणि आपण फक्त तासं निंदन काढले आहे, म्हणजे तासाच्या इकडल्या साईडला एक फुटाची बाजू आणि इकडल्या साईडला एक फूट बाजू, ठीक आहे. आणि पोट्या म्हणजे पोट्यातला तण जे आहे ते डवऱ्याच्या सहाय्याने सुद्धा होणार आहे. ज्यावेळेस समजा पावसाचं वातावरण बघून डवरे देऊ चालते. आता पण कसं आहे, पाऊस येतो कधीमधी, त्याच्यामुळे आपण डवऱ्याचा थांबवला आहे आणि निंदून घ्यायचं होतं आणि निंदून थोडंसं खत द्यायच्या दृष्टिकोनातून निंदून घेतलं आणि आज संपूर्ण शेत झाल्यासारखं आहे निंदून. आणि कपाशीची हाईटसुद्धा एक फुटाच्या जवळपास झाली आहे सव्वीस दिवसाच्या याने. आणि हिला शेणखत वगैरे होतं, मेंढरं वगैरे बसवलं आहे, त्याच्यामुळे बिवड असल्याकारणाने याची वाढसुद्धा झाली आहे. त्याच्यामुळे थोडं लेट जरी खत झालं असतं तरी काही फरक पडत नव्हता, म्हणून आपण <clears throat> म्हणजे आज सव्वीस दिवस झाले म्हणजे उद्या किंवा परवा दिलं तरी चालते, पण आपण उद्यापासून सांगितलं आहे तर उद्या आपण खत देणार आहे. जर हाईट नसती वाढली तर आपण लवकर खत नियोजन केलं असतं. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये तर फुटभराची आपली कपाशी झालेली आहे, सव्वीस दिवस पूर्ण झाले आहे. असा सर्व ठिकाणी आपण म्हणजेच तासच निंदून घेतलेले आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी आपण म्हणजे पोट्या वगैरे नाही निंदू शकत, फक्त आपल्याला खत देता येईल अशा पद्धतीनंच आपण निं निंदन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही सरळ आपण फक्त तासच निंदून घेतलेले आहे. बाकी पोट्या तसंच आहे, तो डवऱ्याच्या सहाय्याने सुद्धा होऊ शकतो. तर बघा, तर हे पूर्णतः निंदन झालेलं आहे, म्हणजे कंटिन्यू चार दिवस झाले इकडला तिकडला भाग हा पूर्णतः आपण निंदून घेतला, आज क्लिअर झाला आहे सर्व. तर अशा पद्धतीनं आज आपलं निंदन कंप्लीट झालं आहे आणि उद्या आपण खत नियोजन देऊ, खत नियोजनचा सुद्धा व्हिडिओ टाकू. त्याच्यानंतर पहिली फवारणी, ठीक आहे. जसं आपण आपल्या शेतामध्ये अनुभव जे काही आपण करतो ते सर्व व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी आणि ते सांगत जाऊ.